नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे आई आणि बाबा कॉलनीतल्या लोकांना इथे तिळगुळ देत आहेत. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला असं सांगतात आणि मग त्याच्यानंतर सगळं हस हसतं खेळतं वातावरण आहे इथे. त्यानंतर त्यातले एकटे जण म्हणतात की वहिनी, तुमच्या हातचा तिळगुळ खाल्ल्याशिवाय ना आमची संक्रांत गोडच होत नाही, मग अजून घ्या ना असं म्हणून अजून तिळगुळ दिला जातो. घ्या तुम्ही घ्या हो असं म्हणून आग्रहाने तिळगुळ दिला जायचा. मग नुसता तिळगुळ घेऊन दिला चा चालणार नाही वहिनी, लग्नाचे लाडू कुठे आहेत मकरंदच्या? अहो म्हणजे काय, लग्नाचे लाडू देणारच आणि तुम्ही सगळ्यांनी लग्नाला यायचा. हो यायचं म्हणजे घरचंच कार्य आहे, येणारच आम्ही. काही मदत लागली तर हक्काने सांगा बरं का, असं इथे सांगतात ते. अहो तुम्हाला नाही तर कुणाला सांगणार, पण लग्नाला यायचंय, जेवल्याशिवाय जायचं नाहीये असं सांगितलंय. लग्नाच्या धामधुमीत यशवंतराव तुमचं मॉर्निंग वॉक काय सुरू होत नाही बरं का अजून, निश्चय आहे का डेपाळला असं ते विचारतात. मग नाही नाही नक्की येणार नक्की येणार. यांचे प्लॅन म्हणजे काय, नुसते बोलण्यापुरतेच. अहो नाही हो येणार ना, नक्की येणार. रिटायर झाल्यावर मी गावाला जाणार, मॉर्निंग वॉकला करता येणार, याव करणार त्याव करणार, प्रत्यक्षात काहीच नाही. हां नाही नाही मी जाणार आहे मॉर्निंग वॉकला. मी आणि शुभा मकरंद आणि स्वीटीचं लग्न झालं की निवृत्त होणार आणि सरळ बोरथळला निवांत राहणार. आता आईंचा चेहरा पडलाय बरं का. आई नाही आता ठरलंच आहे. मग तोपर्यंत एकटे म्हणतात मुंबई सोडून गावाला जा राहायला जाणं एवढं सोपं वाटतंय का तुम्हाला? इतक्या वर्षांचा शेजार आपला, मित्रमंडळी सगळे इथेच आहेत असं म्हणतात. आता हो हो असं आई म्हणतात. आता बघू पुढे काय होतंय ते. तर इकडे सीमा आणि घमंडेंचं काय चाललंय बघा. अहो तुम्हाला काय वाटलं, हे पैसे तुम्हाला कशाचे मिळणार आहेत? म्हणजे बेग बारो ऑर स्टे असं घमंडे म्हणतो, त्याशिवाय पर्याय नाही आहे इथे. तुम्ही आमचं काम करा, आम्ही तुमचे पदा तुमचे दहा लाख रुपये घेऊन जा असं घमंडे इथे आमिष सांगतोय. आणि ती पैशांच्याकडे बघत असते तोपर्यंत तो पैशांची बॅग अशी खाली टाकतो आणि म्हणतो तुम्हाला काही चहा कॉफी सांगू? तर ती म्हणते की नको, काही नको. आता तिकडनं त्यांचं बोलणं झालेलं आहे, दहा लाखाचा आमिष मिळालेला आहे आणि आता सीमा निघून जाते. नंतर बघूया इकडे बाबांना पुढे कसे सांगतायत. म्हणजे मुंबई, नातवंड, माणसं, मुलं यांना सोडून सोपं राहणं सोपं नाही आहे. मी सांगतो ना, तुम्ही आता पोरांच्या संसारातच अडकून राहणार इथे असं ते म्हणतात इथे. आणि नाही रमलात तर पोरं तुम्हाला रमवणार. मी सांगतो तुम्हाला, आई बाबा म्हणजे त्यांचे हक्काचे मदतनीस असतात. आता भले ऑफिसातून रिटायर व्हाल, पण आई बाबा म्हणून तुम्ही कसे रिटायर होणार असं त्यांच्यातलेच एकटे जण म्हणतात. आणि आता आई आणि बाबा खरंच विचारात पडलेत बरं का. आता खरंच हा महत्त्वाचा प्रश्न टाकलाय त्यांनी.
तर सीमा रस्त्याने विचार करतच येत असते आणि तिच्या मनात विचार चालू आहे, पेपर्स आईबाबांच्या नावावरच आहेत, ते ते तुम्ही विचार करू नका, ते आम्ही करून घेऊ असं ते घमंडेनं सांगितलेलं असतं. तर तो पुढे म्हणतो की सरळ मार्गानं काम होत असेल तर हात थोडासा वाकडा करावा लागतो, तसंच आहे हे सगळं तिला आठवतंय. बिग बरो स्टे हे जे सगळं बोलणं झालेलं असतं ते तिला इथे आठवतंय. आता ही शेवटची संधी असेल, ही जर घालवायची नसेल तर मला लवकरात लवकर जागेचे पेपर्स मला मिळवावेच लागतील असं सीमानं आता निश्चय केलाय. तो प्रश्न दहा लाखांचा आहेच असं ते म्हणते, पण माझ्या स्वतंत्र घराच्या स्वप्नाचाही आहे असं इथे सीमाच्या मनात विचार चाललाय. आणि आता ती काय करते बघूया पुढे. सीमा घरात आलेली आहे तोपर्यंत तिला मकरंदची हाक येते, वहिनी बरं झालं तू आलीस असं तो म्हणतो. मग का का रे काय झालं, तू घरातच आहेस का? तर हो मी घरातच आहे. का रे? मग तोपर्यंत स्वीटी पण तिकडनं बाजूनं आवरून येते. मग सीमा विचारते तुम्ही कुठे बाहेर निघालाय का? तर मकरंद म्हणतो की हो मी आणि स्वीटी जरा आज वेळ मिळालाय तर जरा बाहेर जाऊन येतो, आणि तिची खरं तर तिची थोडी खरेदी पण पेंडिंग आहे. मग जा ना. अगं प्रॉब्लेम असा आहे की आई बाबा आणि आई आणि बाबा दोघंही सोसायटीत तिळगुळ द्यायला गेलेत, मावशी काका शमू हे पण सगळे बाहेर गेलेत, त्यामुळे परत चावीचा वगैरे प्रश्न येईल. आता घरात कोण नाही म्हटायचा चेहरा बघा कसा उजळलाय, मग त्यामुळे आता घरात कोणीच नाही आहे, त्यात मग चावीचा प्रश्न येणार. सो I thought तू घरी असशील तर मी आणि स्वीटी जरा जाऊन बाहेर जाऊन येतो. भाभी आपको काही जाना है तो असं स्वीटी विचारते. नाही नाही तुम्ही जा, मी थांबते घरात असं आता सीमाने सांगितलंय. तर thank you भाभी, आम्ही लवकर जाऊन येतो असं इथे सावकाश या, काही घाई करू नका, thanks असं म्हणून आता मकरंद आणि स्वीटी बाहेर निघालेत बाय करून. सीमाला आयतं हातात कोलीत मिळालं एक पेपर्स घ्यायचं, घरात कोणी नाही आहे. वा अगदी हव हवी तशी संधी आहे सीमा, घरात आता कोणी नाही आहे, त्यामुळे हीच योग्य वेळ आहे, चल जागेचे पेपर्स ताब्यात घ्यायची चल असं म्हणत ना ती स्वतःला पटकन धावत धावत इथे आता विचार करते आणि आता धावत धावत अक्षरशः धावते बरं का आईबाबांच्या रूममध्ये जायला. आणि रूममध्ये गेल्यानंतर तिचं नेहमीचं काम ती करते, इथे पर्स वगैरे ठेवते, किल्ल्या इकडे घेते शोधून आणि किल्ल्या त्या डब्यातच आहेत, त्यामुळे तिनं बघितलेल्या आहेत त्या किल्ल्या एकदाच तिथे आहेत, त्या परत तिथल्या कोणी उचलल्या नाही आहेत, त्यामुळे त्या किल्ल्या घेते, त्या किल्लीला असं टुकटुक करते, असं वाजवते छानपैकी आणि मग त्याच्यानंतर कपाटातनं आता पेपर्स काढायला ती इथे जातीये बरं का. आणि आता प्रेक्षकांनो इंटरेस्टिंग भाग आत्ता सुरू होणार आहे बरं का. इथे बघा हा, तर सीमा अशी किल्ली लावते पहिल्यांदा, पण ती अशी चुकीची लागते, तिला आनंद खूप झालाय त्यामुळे ते एक्साइटमेंटमध्ये ना किल्ली पहिली चुकीची लावते, असं छान कपाटाजवळ जाऊन उभी राहते, कपाट असं उघडते, असं धाकधूक धाकधूक होते तिला. आणि त्याच्यानंतर किल्ली जेव्हा फिरवून पहिली लावते तेव्हा ती लागत नाही, जरासं तोंड वाकडं करते ती आणि मग ही नाही ही किल्ली असेल असं म्हणते आणि मग दुसरी किल्ली आहे ती अशी लावून बघते तर ती फिरते, म्हणजे बसते बरं का किल्ली, आणि मग तिला बरं वाटतं, त्यामुळे ती अशी छान असं हसते, स्वतःलाच ॲप्रिशिएट करते त्या गोष्टीसाठी. आणि त्याच्यानंतर आता प्रेक्षकांनो तिने दुसरी किल्ली लावून कपाट उघडलंय, कपाटातले पेपर्स तिला इथे मिळालेत आणि ती पेपर्स ते आता घेतीये. त्या तेवढ्यात ना काय होणार आहे बघा प्रेक्षकांनो. सीमाने आता इथे कुलूप उघडलेलं आहे लॉकरचं, ते पेपर्स तिने हातात घेतलेले आहेत आपल्या. ती अशी पेपर्स अशी बघते त्याच्याकडे आणि मग ती दोरी वगैरे अशी छान अशी सोडते, ती बांधलेली असते ती. आनंद तर चेहऱ्यावर मावतच नाहीये. आणि आता ती पेपर असा धरून वाचते की हे घराचेच पेपर्स आहेत, चला बरं झालं आता पेपर्स मिळाले असं तिला वाटतंय. आणि ती पेपर असा बघत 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 तिकडे गोल फिरते आणि समोर बघते तर आता तिथे समोर कोण आलंय तर स्वीटीनं इथे सीमाला पेपर्स घेताना बघितलेलं आहे. त्यामुळे सीमा आता काय नेमकी रिॲक्ट करते ते बघूया. ती पेपर मग हळूच अशी खाली घडी घालते इथे आणि चोर पकडल्यावर चोरी कसं चोर कसा दिसतो तसा आता सीमाचा चेहरा इथे दिसतोय. आणि ती स्वीटी तेवढ्यात हाक मारते, भाभी आप, असं तेवढंच विचारते ती. आणि मग त्याच्यानंतर सीमा अशी वेगळीच हसते आणि म्हणते तू तू इतक्यात आलीस पण? तर ती म्हणते की हां मी आले. आप यहाँ सब क्या, अगं पण का आलीस असं सीमा विचारते, काय गरज होती, ल जायचं होतंस ना तू. मग त्याच्यानंतर सी स्वीटी म्हणते की मकरंद, मकरंदला त्याचा दोस्त भेटला, I mean मिळाला, हां भेटला, तर तो वो बातों में लग रहे और मैं मैं वो रोक रही थी इसीलिए मैं वापस आ गई. अगं पण तू जबरदस्तीनं घेऊन जायचं त्याला शॉपिंगला, तुझा नवरा आहे ना तो, तर असं असं कसं तुझं ऐकत नाही तो, जायचंस. मग त्याच्यानंतर इकडे सी हसत असते आणि मग पेपरवर मुद्दामून असा आता हात झटकते आणि ते पेपर असे झाडते असे आणि तोंड वाकडं करते आणि पेपर आहे असा गुंडाळी करते ती परत स्वीटीकडे बघते बरं का एकदा अशी मागे वळून आणि ते परत बांधते तो पेपर. आणि प्रेक्षकांनो पेपर काही तिला आज मिळालेले नाही आहेत, ती प्रेक्ष परत घेते पेपर, ते सगळे गुंडाळून ठेवते आणि तो पेपर परत लॉकरमध्ये ठेवते, लॉकर व्यवस्थित बंद करते आणि मग त्याच्यानंतर ती जी किल्ली आहे ती परत जागेवर ठेवते आणि तिचं जे काही चाललेलं आहे ते सगळं इकडे स्वीटी मागणं बघतीये. त्यामुळे सीमा आपल्या तोंडावर ना खोटं खोटं हसू आणते इथे, त्यामुळे तिला काहीच करता येत नाहीये. मजा मजा झाली आहे सीमाची, बिचारीला पेपर मिळाले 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 म्हणत बिचारीला परत पेपर इथे ठेवावे लागलेत. किल्ली घेते ती परत बंद करते सगळं आणि किल्ली पण इकडे जागेवर नेऊन ठेवते. स्वीटी अजून काही तिथून गेलेली नाहीये, त्यामुळे तिला काहीच करता येत नाहीये. किल्ली पण ती जागेवर ठेवते परत इथे आणून. बिचारीच्या चेहऱ्यावर बारा वाजलेत पण चेहऱ्यावर खोटं हसू दाखवते बरं का ती. आणि मग आपली पर्स उचलून इकडे जायला निघत असते, तोपर्यंत स्वीटीनं हाक मारली आहे, भाभी मग लेकिन आप यहाँ कर क्या रही थी असं ते विचारते. मैं मैं मो मैं वो मी ना आईबाबांची जी रूम आवरत आवरत होते, आवरावर करत होते. तुला माहिती आहे ना, आई दिवसभर घरातलं काम करतात ग, बिचाऱ्या खूप दमून जातात ग. पण काय आहे ना, त्या त्यांची रूम स्वच्छ करायला आवरायला मिळे वेळ मिळत नाही इथे. त्यात तुमच्या लग्नाची गडबड चालू आहे. मतलब आता स्वीटीला इथलं काहीच कळलेलं नाही आहे बहुतेक. मग ती म्हणते मतलब मतलब क्या आहे अगं, म्हणजे मी त्यांची रूम, आईबाबांची रूम आवरावर करून ठेवत होते, साफसफाई. हां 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 असं ती म्हणते. मला लगेच ते बाहेर गेलेत ना, त्यामुळे त्यांना आल्यावर त्यांना सरप्राईज मिळेल. ते त्यांची एवढी छान रूम आवरलेली बघून खुश होतील ते, त्यामुळं मी हो ना असं करत होते. मग स्वीटी म्हणते की हो. आता सीमाच्या मनात काय विचार येतो, आता ही स्वीटी आईंकडे बोलली नाही म्हणजे मिळवलं, नेमकी कशी काय तडमडली ही इथे, काळं मांजरच आहे म्हणते, काम होता होता राहिलं, हे सगळं तिच्या मनात चालू आहे. आणि आता ती पुढे आता ही आईंजवळ पचकली नाही म्हणजे झालं. आता मग सीमा काय करते, स्वीटीला म्हणते, स्वीटी हां जी बोलिये ना भाभी, ऐक ना, म्हणजे मला ना असे छोटे छोटे सरप्राईज द्यायला आवडतात. मी ना कधीच कोणाला सांगितलं नाही आहे, पण आज तू पाहिलंस ना म्हणून मी तुला सांगते. मी आईबाबांना असे छोटे छोटे असे सरप्राईज देत राहते, त्यांना न सांगता त्यांची हेल्प करायला मला खूप आवडतं बरं का. पण त्यामुळे तू जरा कोणाला सांगणार नाहीस ना? मग स्वीटी दोन मिनटं विचार करते, नाही नाही सांगणार. ती म्हणते हो ओके, नाही सांगत. नक्की सांगणार नाहीस ना? नाही म्हणजे कसं आहे, तुला उद्या कोणी विचारलं की सगळे आवरावर कोणी केली तर तू सांगून मोकळी केशील की हे सगळं मीच केलं म्हणून. नाही नाही भाभी, डोंट वरी, मैं बिलकुल किसी को नहीं बताऊंगी. नक्की ना? तर हां नक्की. हां असं दोघी म्हणतात, thank you म्हणते. तो मैं अब भी आती हूँ, मैं फटाक से बॅग रख कर आती हूँ और आपको हेल्प करती हूँ, असं म्हणून आता स्वीटीने सांगितले. आता सीमा बघा कशी म्हणते इथे, काळी मांजर आहे ही स्वीटी, प्रत्येक कामात आडवी येते. आता परत अशी कधी संधी मिळेल, कसा चान्स मिळेल असा देव जाणे आता. आणि आता उगाच सकाळी हे साफसफाईचं वाढीव काम आता मी अंगावर घेतलं असं इथे ती विचार करते. शी बाई असं म्हणते आणि स्वतःवरच इरिटेड होते आणि शी बाई असं म्हणत इथे तोंड वाकडं करून बसलेली आहे आता. आणि तिकडे आई आणि बाबांचं काय चाललं बघूया. बाबा इकडे शतपावली करतायत आणि त्याच्यानंतर आई बाबांना शोधत येत आहेत. अहो अहो तुम्ही इथे आहात काय, इथे काय करताय तुम्ही? अगं मी जरा शतपावली करतोय. झाली का तुमची शतपावली करून? नाही ग, जेवण खूप झाले आज. अहो जरा बसता का इथे? अगं ये तू पण ये इकडे, अगं फेऱ्या मारूया. मी कसली फेऱ्या मारते, लग्नाच्या तयारीतला अजून एक दिवस कमी झाला माझा, लग्न अगदीच तोंडावर आलंय आता. जरा हा खर्च बघता का? बरं हे दाखव. हे बघा इथे काय आहे, आमंत्रणं झाली, कपडे खरेदी झाली, शिवाय मंडपवाला, सजावटवाला, लाइटिंग आणि इतरांचे कपडे या सगळ्यांचे फक्त आपण ॲडव्हान्स दिलेले आहेत आपण, म्हणजे त्यांचे पैसे द्यायचेच आहेत. याशिवाय गुरुजींची दक्षिणा, फुलं, हार, पेढे, फराळाची पाकिटं हे सगळं राहिलेलं आहे अजून. अजून लागतून जरा पैसे असं म्हणतात. बाबा म्हणतात अजून बघा असं म्हणून आता म्हणतात, अगं तुला मी पाच लाख रुपये दिले होते ना, ते सगळे संपले.
हो ना, तेवढेच पैसे अजून लागतील हो, महागाई किती वाढली आहे, गोष्टींची भाडी वाढली आहेत, तरीही हॉलचा खर्च वाचवला हा आपण, असं आई सांगतात. मग बाबा म्हणतात हे बघ शुभा, मी तुला आता पुरेसे पैसे दिलेले आहेत, आता बास, असं म्हणून ते म्हणतात. आई म्हणतात बास? अहो असं काय करतात, ह्या लोकांचे पैसे द्यायचेत आपल्याला, लग्न म्हटलं की होणारच ना एवढा खर्च. अगं पण मला वाटलं होतं मी तुला पाच लाख रुपये दिले त्यात तू भागवशील, पण बघितलं ना तुम्ही वस्तूंच्या किमती वाढल्या आहेत, कसं वागणार त्यात आपलं. समीर आणि मितूचं लग्न आपण केलं ना थाटामाटात, आता मकरंदच्या लग्नामध्ये आपण भागवाभागी करायची आहे का? अगं मी तसं म्हटलंय का? पण अगं आणखीन पाच लाख रुपये म्हणजे हे बघ आता आपलं इन्कमिंग बंद झालंय, यापुढे सगळं आउटगोईंगच होणार आपलं, पैसे आपल्याला जपून वापरायला नकोत. नाही मला कळतंय तुम्ही काय म्हणताय ते, पण काही खर्च असे असतात ना ते केल्याशिवाय आपलं काही चालत नाही, त्यातलाच हा खर्च आहे समजा. हे बघा आपल्या दोन्ही मुलांची लग्न झाली की आपण एकदा मोकळे झालो, नक्की ना? हो, असं चालू आहे त्यांचं बोलणं. तोपर्यंत आता फोन वाजतोय बाबांचा आणि फोन कुणाचा आलाय? भाऊंचा फोन आलाय, त्यामुळे इथे कट करतात बाबा. आई बघत असतात ना कुणाचा फोन आलाय ते, त्यामुळे ते कट करून टाकतात आणि परत इथे फेऱ्या मारत असतात. एकदा फोन कट केल्यानंतर परत इथे फोन वाजलाय, त्यामुळे आता अहो असं काय करताय, फोन वाजतोय तुमचा, भाऊंचा फोन आहे, उचला बघू तो, असं म्हणून इकडे आता आईनेच विच उचललाय बरं का भाऊंचा फोन. आणि फोन उचलल्या उचलल्या भाऊ तिकडनं बोलायला चालू करतात आणि म्हणतात बा यशा अरे आपलं काम झालंय बरं का, असं म्हणतात. मग त्याच्यानंतर मी बोलतेय शुभा असं म्हणून आई सांगितल्यानंतर बाबा मुद्दामून ओरडतात, शुभा बोलतेय, शुभा बोलतेय. आता भाऊंना कळतंय बरं का की गप्प बसायचं. मग कसलं काम, काय काम सांगितलंय तुम्हाला? मग बाबा म्हणतात अगं हे ते आमंत्रण द्यायची होती ना गावामध्ये लग्नाची, तर ते काम दिलं होतं, ते काम केलंस का रे नीट? तर हो हो केलं केलं, अरे त्याच्यासाठीच मी फोन केलं, आता आपलं काम एकदम नीट मत झालं, काम महत्त्वाचं लक्षात ठेव. काय हो भाऊ, खरंच असं काम दिलंय का यांनी तुम्हाला? काय वेगळं काही आहे? यांच्या चेहऱ्यावरनं मला तसं वाटतोय, यांचा चेहरा तसं सांगतोय. भाऊ म्हणतात नाही ग, तुझ्याकडे कित्या खोटं बोलीन तर काय. ए महाद्या अरे थांब, ए महाद्या जाऊक लागलो, त्या का पत्रिका देवचे हा ठेवू देऊ जाते हा, बघितलं ना असं म्हणतात. आणि भाऊ फोन ठेवतात आणि तिकडे निघून जातात. आणि इकडे बाबा म्हणतात झालं ना काम आपलं, आपलं काम महत्त्वाचं. मग आई म्हणतात हो झालं, फोन ठेवला त्यांनी इकडे. काय चाललंय तुमचं? तुम्ही काहीतरी लपवताय माझ्यापासून, काहीतरी शिस्त आहे नक्की, काहीतरी काय, मी कशाला लपवू, उगाच काहीतरी आपलं तुझं काही लपवत आहे मी. अ भा आता जरा बरं वाटलं बरं का असं म्हणून इथे आता सांगतायत. आणि परत फोन हातात, आई आज निघून गेल्यानंतर जरासा फोन हातात घेतात परत आपल्या आणि परत इथे ठेवून देतात. मजा मजा आहे दोघांची. खरं बाबा का लपवतात हे मात्र मला काही कळलं नाही, तुम्हाला कळलं असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का. तर प्रेक्षकांनो आता इकडे समीरचं काय चाललंय बघा. समीर विचार करत इथे उभा राहिला आहे, तर अजून झोपला नाहीये. सीमा येते आणि विचारते काय रे अजून तो झोपला नाहीस का, काही टेन्शन आहे का असं विचारतो. काय झालंय असं सीमा विचारते बरं का नवऱ्याला आपल्या. समीर म्हणतो नाही काही नाही, झोप येत नाहीये मला. का?
तर आज तर दिवसभर तुझा मनासारखा गेलाय, म्हणजे गोडाचं जेवण जेवलायस, दिवसभर पतंग उडवलेस, मग कसला आलाय तुला प्रॉब्लेम? काही नाही, काही नाही प्रॉब्लेम तुझा, तू झोप असं म्हणून समीर सांगतो. आणि मग सीमा म्हणते मला माहिती आहे तुला कसलं टेन्शन आलंय ते, ऑफिसचं टेन्शन आलंय ना? नाही नाही असं काही नाही आहे. नाही आहे मग लग्नासाठी सुट्टी मिळाली तुला ऑफिसमधून असं सीमा विचारते मुद्दामून. आणि का कंपनीने तुझं प्रेझेंटेशन पोस्टपोन केलं आहे तुझ्या भावाच्या लग्नासाठी? सीमा अगं तेच तर म्हणते मी, लग्न आणि तुझं प्रेझेंटेशन हे सगळं एकत्र आलंय ना, म्हणून तुला आता टेन्शन आलेलं आहे, बरोबर आहे ना? नाही येणार का टेन्शन? अरे सख्या भावाचं लग्न आहे, चिडचिड चिड चिडचिड होतीये माझी असं म्हणून समीर सांगतो, पण मी काहीच करू शकत नाहीये. तर सीमा त्याच्याकडे बघते आणि समीर पुढे म्हणतो की हिमेशभाई ऐकतच नाहीये आणि राजेशभाईला सुद्धा आत्ताच जायचं होतं रजेवर असं तो म्हणतो इथे. आणि रिक्वेस्ट केली मी मी सर म्हटलं की सख्खा भाऊ आहे, लग्न ही गोष्ट काय परत परत होणार आहे का त्याच्या आयुष्यात? नाही ना, तर जाऊ द्या ना, एक दिवस पाहिजे. हे नाही नाही तेरे को आना पडेगा, तेरा शादी आहे का नाही तो तेरे फिर तेरे को आना पडेगा असं ते म्हणतात. सख्या भावाचं लग्न आहे आणि काय का जावं मी असं म्हणतो तो आणि ती निघून जातो इथे, म्हणजे पुढे जातो. तोपर्यंत सीमा म्हणते बरोबर आहे त्यांचं असं म्हटल्यानंतर समीर असा मागे वळून बघतो तिच्याकडे आणि सीमा आपलं तत्वज्ञान पाजळते, तसंही लग्न तुझं नाहीच आहे, काय म्हणायचं आहे काय तुला? मला एवढंच म्हणायचं आहे की चुपचाप ऑफिसला जा आणि तुझं प्रेझेंटेशन दे. कसं बोलू शकतेस तू असं? मकरंदचं लग्न आहे, घरात सगळी पाहुणे येणार आणि सगळे मजा करणार आणि मी मी ऑफिसला जायचं आणि प्रेझेंटेशन द्यायचं? वा, म्हणजे ऑफिसपेक्षा तुला इथली मजा मस्ती इथली सगळं गंमत जमत महत्त्वाची आहे. अरे समीर तुझं करिअर आहे त्यावर, कसं कळत नाही आहे तुला? इथे जे चाललंय ना फक्त टाइमपास आहे असं सीमा सांगते. मला जर अशी संधी मिळाली असते ना तर मी आनंदाने ऑफिसला गेले असते. हो तू जाऊच शकतेस असं समीर म्हणतो पुढे. माझं नाही आहे तसं, मला इथे थांबायचं आहे. काय आहे आपण एवढा खर्च करतो, एवढे पाहुणे येणार आहेत, या सगळ्या गोष्टीचा आनंद मला घ्यायला पाहिजे असं मला वाटतं. मग सीमा म्हणते पण मी म्हणते की एवढा खर्च आपण करतोयच कशाला असं सीमाने विचारले. मग आता समीर म्हणतो म्हणजे? मग सीमा पुढे असं म्हणते की एवढे लोक आपल्या घरात येणार म्हणजे घरामध्ये गर्दी कलकलाट सगळी माणसं असणार. समीर मला ना या गर्दीचा कलकलाटाचा त्रास होतो असं ती म्हणते. आणि तिकडनं बाबा सगळं ते बोलणं ऐकतात, बाबा आणि आई. आणि मग सीमा पुढे म्हणते की त्यात माझ्या पुढे कामांची लाईन लागणार, सीमा हे कर सीमा ते कर असं सगळं बोलणं चालू आहे. समीर मला ना हे अजिबात आवडत नाही असं सीमा सांगते इथे आणि आई आणि बाबा ऐकतायत बरं का. पुढे सीमा म्हणते मला मुळात पहिल्यापासून माझं हेच म्हणणं आहे की आपण दोघं सेपरेट राहूया. आता बाबांना आणि आईला परत धक्का बसलाय बरं का इथे हे बोलणं ऐकून.
सीमा पुढे असं म्हणते की मला वेगळं राहायचं आहे पण तेही तुला जमलं नाही. आपण जर इथे राहत नसतो ना तर या कलकलाटीपासून ना माझी सुटका झाली असती, असं ती डायरेक्ट इथे बोलते. आणि बाबा खरंच विचार करतायत या गोष्टीवर. मग त्याच्यानंतर हे लग्न म्हणजे ना माझ्यासाठी ना घाट्याचा सौदा आहे. काय तर हो, पैसे आणि शांतता जाऊन हाती काय लागणार आहे, नुसता मनस्ताप, काहीच लागणार नाही आहे असं सीमा इथे सांगते. आणि आई आणि बाबा तिकडे शॉक होऊन तिचं बोलणं ऐकतायत. सीमा पुढे म्हणते की तसंही म्हणजे समीर म्हणतो असं कसं बोलू शकतोस, मकरंद आणि स्वीटीचं विधीपूर्वक लग्न होतंय. मग सीमा म्हणते हो ना, मग घरच्यांच्या समोर फक्त विधी केले असते लग्नाचे तरी चाललं असतं, एवढा तामझाम कशाला पाहिजे. नाहीतरी त्या दोघांना काही विचारायला गेल्यावर किंवा जरा काही बोलल्यावर आमचं लग्न झालंय आमचं लग्न झालंय असं त्यांचं सुरू असतं. पण मग मी म्हणते नुसत्या समारंभासाठी आई बाबांना एवढा खर्च करायची गरजच काय होती, असं आता तिनं तावा तावानं ती विचारते. आई बाबा एकमेकांकडे बघतात आणि मग खोलीत जातात इथे. आणि सीमा आणि समीरचं बोलणं अजून चालूच आहे. समीर बाबा इथे आत येऊन रूममध्ये फेऱ्या मारतात. आई म्हणतात की अहो ऐकताय का जरा माझं. मग त्याच्यात बाबा म्हणतात काहीतरी चुकतंय सीमा. तर आई म्हणते की सीमाचं बोलणं तुम्ही मनावर घेऊ नका, एखाद्याला माणसं नाही आवडत, एखाद्याला माणसंच आवडत नाहीत. मग बाबा म्हणतात की काही चुकीचं आहे असं माझं म्हणणंच नाही आहे, एखाद्याला एखादी गोष्ट आवडत नाही किंवा आवडली नाही म्हणून ती वाईट आहे असं माझं म्हणणंच नाही आहे. मग मुळात ज्यांना एकत्र राहायचं नाही आहे अशांना आपण जबरदस्ती बांधून ठेवणं याला माझा आक्षेप आहे असं इथे बाबा सांगतात. त्यांना एकत्र राहायचं नसेल मग त्याच्यात अहो पण असं नाही आहे. मग बाबा म्हणतात अहो असंच आहे शुभा, हे बघ. मग आई पुढे म्हणतात बाबांना हे बघा तुम्ही जरा शांत व्हा ना. मग बाबा म्हणतात मी शांतच आहे शुभा, हे बघ आता आपण सीमाच्या बोलण्यानं ना माझे डोळे उघडलेत असं आता बाबांनी सांगितलंय. आपण खरंच लग्नानंतर बोळसरला जायचं हे नक्की आहे ना? मग त्यात आता अजिबात बदल होणार नाही असं आता बाबांनी परत सांगितलं. मुलांना इथे राहायचं तर इथे राहू देत, नाही तर दुसरीकडे जायचं तर दुसरीकडे जाऊ देत, कळलं? तुम्ही जरा माझं ऐकून घ्याल ना? तू माझं ऐक, हे लग्न चार चौघात आणि अतिशय साधे पद्धतीनं करायचं आहे असं आता बाबांनी ठरवलंय. आणि आता आई त्यांच्याकडे बघतच राहिल्यात. एकदम असा बाबांनी निर्णय घेतल्यामुळे आता आईंना परत टेन्शन आले, कारण त्यांनी स्वप्न बघितलेली असतात. आता पुढे काय काय होणार हे इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण ह्या सगळ्या गोष्टीमुळे ना हसतं खेळतं वातावरण जर असं टेन्स टेन्स झालंय, तुम्हाला हे जाणवतंय का ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का प्रेक्षकांनो. तर उद्याच्या भागात बाबांनी डिक्लेअर केलंय की मकरंद आणि स्वीटीचं लग्न मोठा समारंभ न करता आपण साधेपणाने ते लग्न करूया असं आता सगळ्यांसमोर ते सांगितलंय. त्यामुळे इकडे मकरंद परत नाराज झालेला आहे, कारण त्याने ऑलरेडी सगळ्यांना आमंत्रणं दिली आहेत. त्यामुळे तो म्हणतो की आता मी काय मित्रांना बोलावणं कॅन्सल करू काय, सांगून टाकू का नाही आहे असं करायचं म्हणून. तर स्वीटी ते मेरी बात तो सुनो म्हणून त्याला समजावत असते. आणि हे सगळं बोलणं आईने ऐकलंय आणि आईंनी जास्तीचे पाच लाख रुपये काढून घेतलेत. काय हट्ट आहे शुभ असं म्हणून बाबा विचारतायत, पण आईंनी काढून घेतलेले पाच लाख रुपये म्हणजे ते काही पाच खडे आहेत ते बाबांनी परत इथे त्यांच्याकडे काढून घेतलेत. आता ह्या सगळ्यातून मार्ग काय निघणार ते जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा, सबस्क्राईब करायला विसरू नका.